मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं आयोजित आदर्श जिल्हा तालुका पत्रकार संघ पुरस्कार वितरण सोहळा आणि अध्यक्षांचा मेळावा कार्यक्रमाचं आयोजन परभणी जिल्ह्यातल्या साई नाट्यगृह येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सामाजिक न्यायमंत्री संजय सिरसाट आणि उद्घाटक म्हणून परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर हे दोन नेते येणार होते. मात्र या मेळाव्याला या दोन्ही नेत्यांनी दांडी मारली. पत्रकारांच्या कार्यक्रमाला मंत्र्यांनी दांडी मारली असली तरी हा कार्यक्रम अधिक जोमात साजरा करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे सर्वेसर्वा SM Deshmukh यांनी या दोन्ही नेत्यांवर खोचक टोला लगावलाय. या ठिकाणी 800च्या वर पत्रकार मंडळी असताना समाजातल्या महत्त्वाचा घटक समजल्या जाणाऱ्या पत्रकारांसमोर हे आज दोन्ही नेते आले नसल्याची नाराजी यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष SM Deshmukh यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली आहे.
व्यक्त होण्याची, 800 लोकांसमोर त्यांना शासकीय योजनांची माहिती देण्याची, 800 लोकांना जे समाजातले महत्त्वाचा घटक आहे अशा लोकांसमोर त्यांना व्यक्त होण्याची संधी ह्या दोन्ही मंत्र्यांनी घालवली असं माझं मत आहे. त्यामुळे आपला कार्यक्रम तर झालाच आहे, परंतु एक चांगल्या संवादाची संधी त्यांनी घालवलेली असा मी मेसेजला उत्तर दिलं त्यांनी. त्यामुळं ठीक आहे, कोण येतं कोण नाही हा काही फारसा महत्त्वाचा विषय नाही, परंतु महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून कणकवलीपासून ते इकडं गडचिरोलीपर्यंत आणि चंद्रपूरपासून धुळ्यापर्यंत, नांदेडपासून तिकडच्या रायगडपर्यंतच्या वेगवेगळ्या भागातली ही सगळी पत्रकार मंडळी आहे. आणि गेली 10-12 वर्ष आम्ही हा उपक्रम करतो. जाणीवपूर्वक ग्रामीण भागामध्ये हे कार्यक्रम होतात. याचं कारण असं आहे की मी माफी मागून सांगतो, परंतु महाराष्ट्रामधून अनेकांनी विचारलं सेलू कुठे आहे सर, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर.
पत्रकारांच्या कार्यक्रमाला शिरसाट आणि बोर्डीकर घाबरले की काय अशा चर्चा आता पत्रकारांमध्ये होऊ लागल्यात. समाजातील विविध प्रश्न मांडण्यासाठी पत्रकार समोरची व्यक्त होण्याची ही मोठी संधी होती. मात्र ही मोठी संधी या दोन नेत्यांनी घालवली अशी ही टीका यावेळी केली गेली. असे नेते नाही आल्यानं आम्हाला काही फरक पडणार नाही असाही टोला SM Deshmukh यांनी या दोन नेत्यांना लगावलाय. त्यामुळे हा विषय चर्चेचा बनलाय. आता या दोन नेत्यांना पत्रकारितेची लेखन कोणत्या टोकाला नेऊन भिडणार हे मात्र येणारा काळच ठरवणार आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.